हाय सगळ्यांना. तर बघा काय चाललंय आमचं. तर आज आहे बघा, मला बरं वाटत नाही, मम्मीला पण बरं वाटत नाही, तरी मम्मी चालली बघा कामाला. हा का मम्मी चालली वीट भरायला. का ग मम्मी, बरं वाटत नाही ना?
काय करते, नाही बरं वाटलं तरी जावंच लागतंय.
तिला पण बरं वाटत नाही, मला पण बरं वाटत नाही. मला काय एवढं नाही झालं काय, ऊन लय लागायला लागली हो. तर मम्मी चालली बघा वीट भरायला. अगं टेलर लावला, इकडे एक आहे, तिकडे एक आहे, दोन टेलर भरायचं त्यांना. आता मम्मी कपडे घालायला लागली कामातली. आणि आज मी स्वयंपाक केला बा. मी आज काय शाळेत गेली नव्हती. मम्मीला मदत करायला म्हणून. मम्मी पण आजारी आहे आणि मी पण आजारी आहे. मी म्हणलं मला काही एवढं नव्हतं झालं, पण मम्मीला आजारी पडली, तरी पण मम्मी माझे काम करते बघा. तिनं चिखल थापला, आता वीट भरायला चालली. तरी मम्मी आज नाही करायला काम लावलं तुला मी घरचं.
मला कोण घेतच नाही.
ते तोंडात आवाजच आहे ना, एवढी आजारी पडली आणि ह्याचं दिसत नाही तू.
मला कोण घेतच नाही. बघ की वर करून असं कर, असं कर की.
काय दाखवून करू तुला?
हा हा ताई.
तर अजून मला धुणं हे धुवायचं बघा.
काय कर की असं.
गपला का?
असं कर की.
तर जाते मी घरी. ह्यांना पण लय काम आहे ते बघा. एक भट्टी संपली आमची पूर्ण, तर दुसरी फोडली, तर ती पण होईल या आठवड्यात. लय गिरायक हा बघा ह्या आम्हाला. आणि माझ्या मम्मीला इतकं काम असतंय का नाही भट्टीवर. विटा थापायच्या, फळ लावायचा, माती वाढायची आणि ही विटा पण हे करायच्या, टाकून यायची तिकडं. टाकून म्हणजे <laughs> त्या खाली करून यायचा विटा. पप्पा पण लय काम करते आता बघा. दोघं पण बसतच नाही, ती लय काम करते ती बाबा. कशी करते ती काय माहिती. आजारी पडले तरी बसत नाही ती, काय नाही ती. तर आता भरायला लागली ती इटा. आज लय गरम होतंय, असं वाटते की पाऊस येते काही की. लय असं गरम होतंय आणि पत्र्यात तर इतकं गरम होतंय, काय सांगू तुम्हाला. तर आमचा फॅन पडलाय बघा बंद. काय माहिती, थंडीत आम्ही लावला नव्हता फॅन आणि ती जामच झाली मोटर, चालू पण व्हायना आणि बंद पण व्हायना. मग ती हाय असाच पडलेला. आता नीट तर करावं लागेल, नाहीतर दुसरा तर आणावं लागेल. तर आता मम्मी इटा भरून जाईल तिकडं. तर मला धुणं धुवायचं आणखीन आणि भांडी घासून स्वयंपाक करायचा. ती येऊस तर माझं सगळं काम होतं. तर आज लय दुःखाची बातम्या झाल्या, काय करणार.
तर माझ्याकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि पण कमेंट करून भावपूर्ण श्रद्धांजली द्या त्यांना. असं होणार नव्हतं पाहिजे बरं का. तर आता मम्मी काढलं पुढचा व्हिडिओ, मी जाते आता भांडी ही करते सगळं.
सांगायचं दादू काय
हा, ते सर मागं. तर आले बघा टेलर ते भरून, दुखणं तर आले बघा. माझे हात कसं फुटले ते, सगळे गरम पडले ते, तुम्हाला काय दिसणार नाही तर काय नाही तर. तर काही इथनं मगाशी तर रक्तच निघलं. हा. असं होतंय सगळं. आणि अजून नीट गरम झार आहे, असं गार बी नाही ईट, नुसतं इस्तूच आहे. आणि तसले भरायला लावली आहे. एक टेलर भरलाय आता.
किती मोठे किती मोठी इट असेल ग मम्मी?
तर 4 वाजले ते. हम्म?
किती मोठी असेल?
तर अजून आंघोळ बी केली नाही आणि काहीच नाही बघा.
आखोडीचं नाही सांगितलं.
का त्यांचा टेलर ते जोडूस तर माझी तवर आंघोळ ती होती, मग हे करायचं. तर दादानं माझ्या घर कसली झाली ती बघा. आज ते अजय दादामुळं ह्यांना सुट्टी आहे.
सकाळ शाळा सुट्टी आहे.
हम्म?
सुट्टी नाही आम्हाला.
मग
शाळा आहे.
सहा जण भरते ती. तर तिकडं आम्ही राहिलो मागं, माझ्याकडं बघते ते. तर फक्त अजून एकदा बघा हात कसं झालं, कुठं त्याला हेच नाही. चला आता घेतो भरून तेवढं आणि जातो खाली करायला सगळ्याला. बाय.